नमस्कार मित्रांनो, मी नितीन जाधव, मुक्काम पोस्ट अन्नापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज आपण इथे आहोत सिद्धेश्वरवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज आपण सिद्धेश्वर मंदिर आणि परिसरातील माहिती घेणार आहोत, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये. तर आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी या मंदिरामध्ये जाताना एक खूप मोठी काश्याची घंटा आहे. चिमाजी आप्पाने वसईच्या लढाईवरून ही काश्याची जी घंटा आहे ती घंटा या ठिकाणी आणलेली आहे असे स्थानिक लोकांकडून समजते. आणि या घंटेवर या ठिकाणी क्रुसाचं चिन्ह आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर पर्यटक आहेत, भाविक, ते आपल्याला या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना कसं वाटलं या ठिकाणी आपल्याला सांगतील. सांगा.
मी जयवंत दत्तात्रय भगत, गुनाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथून आलेलो आहे. देवादिदेव आदिदेव किंवा आदिनाथ सकळ सिद्धांचा गुरु असं म्हटलं जातं की सगळ्या देवांचा गुरु महादेव आहे. त्यामुळं महादेवाची भक्ती किंवा महादेवाचं दर्शन हे नक्की फलदायी ठरतं, फलदायी असतं. आणि म्हणून आज या ठिकाणी सिद्धेश्वरवाडी या ठिकाणी या देवस्थान ठिकाणी आज मुद्दामून दर्शनाला आलो असून अतिशय रमणीय ठिकाण आणि प्रेक्षणीय ठिकाण या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनासाठी जाण्याकरता प्रथमतः आपल्याला नंदींचं दर्शन घ्यावं लागतं. खूप अशी छान सुबक अशी दगडी नंदींची मूर्ती आहे. आणि यानंतर आता आपण सिद्धेश्वर मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. खूप सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी मंदिराची रचना ही हेमाडपंथी आहे. दगडी बांधकाम आहे पूर्ण. दगडामध्ये, दगडांच्या तोडीमध्ये या मंदिराची रचना केलेली आहे. हे आपण पाहू शकता की मंदिराला एक तीन दरवाजे आहेत. याच्यामध्ये दक्षिणेला एक दरवाजा आहे आणि हा इकडे एक उत्तरेकडे दरवाजा आहे आणि एक पूर्वेकडे दरवाजा आहे. कट करा हा व्हिडिओ. शिवाय.
ओम नमः शिवाय. आज आपण सिद्धेश्वर मंदिरामध्ये आहोत. सिद्धेश्वर महाराजांच्या या गाभाऱ्यामध्ये आपण सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेतलेलं आहे. अतिशय सुंदर असं शिवलिंग आहे. खूप मोठे पिंड आहे या ठिकाणी. आज रविवार असल्यामुळे आणि पावसाची संततधार असल्यामुळे पण शिवभक्तांची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दर्शनाकरता गर्दी आहे. मंदिर जे आहे खूप पुरातन आहे. हेमाडपंथी अशी मंदिराची रचना आहे. दगडांच्या तोडीमध्ये या मंदिराची रचना आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये सूर्य उगवल्यानंतर सूर्याची जी प्रकाश किरणे आहे ती प्रथम शिवलिंगावर येतात. या करण्याकरता येतात. या ठिकाणी खिडकी आहे. ही शिवलिंगावर किरणे आल्यानंतर मंदिर हे एकदम प्रकाशमय होऊन जाते. अतिशय उंच उंच डोंगर आहेत या ठिकाणी. निसर्गरम्य असं वातावरण आहे. अतिशय प्रफुल्लित असं वातावरण आहे. संततधार पावसाची चालू आहे. या ठिकाणी खूप मोठे धबधबे आहेत. अतिशय मन प्रसन्न होत आहे या ठिकाणी आल्यानंतर. नमस्कार मित्रांनो, आपण आज सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये आहोत. या मंदिर परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी अशी आख्यायिका आहे. या ठिकाणी वेदव्यास मुनी यांचे पिता पराशर ऋषी या ठिकाणी तपाला बसत असत आणि ही अतिशय पवित्र अशी भूमी आहे. महर्षी पराशर ऋषी हे या ठिकाणी तप करीत असत अशी स्थानिकाकडून माहिती मिळते. आणि या ठिकाणी शेजारी पुरातन असे या ठिकाणी शिवमंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आहोत सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये. आज या ठिकाणी आपण या मंदिर परिसरामध्ये पुरातन काळापासून जे शिवभक्त येतात, जे पर्यटक येतात, त्या शिवभक्तांसाठी या ठिकाणी सुंदर असं कुंड आहे. शुद्ध असं पाणी आहे. पिण्याचं एक मोठं कुंड आहे आणि पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीने यामध्ये पाणी फुल झालेलं आहे. आज या ठिकाणी सिद्धेश्वर परिसरामध्ये ही आपणास धर्मशाळा दिसते आहे. या ठिकाणी जे भक्त येतात त्या भक्तांसाठी राहण्याकरता पुरातन काळापासून ही एक धर्मशाळा आहे आणि या धर्मशाळेच्या परिसरामध्ये हा एक कुंड आहे. अतिशय स्फटिकासारखं याची जी खोली आहे याच्यामध्ये जे पाणी आहे, 1 रुपया टाकला तरी त्याच्या तळाशी अशी त्याची शुद्धता आहे. अतिशय सुंदर असं पाणी आहे या ठिकाणी.
माझ्या बरोबर शिवभक्त आहेत, राजस्थानवरून आलेले आहेत, तर ते आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतील. बोलो.
हम शिव मंदिर आए और दर्शन किया, बहुत अच्छा लगा। इसका नज़ारा भी बहुत बेहतरीन है और देखने के लिए सब बेहतरीन है और बहुत अच्छा लगा आके इधर। शिव मंदिर का दर्शन किया और नजारा बहुत अच्छा।
बढ़िया. तर मित्रांनो, आपण आज या सिद्धेश्वरवाडी परिसरातील पर्यटनाचा आनंद घेतला. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.